श्रीराम फाउंडेशन शिराळा यांचे माणुसकी जागवणारे काम, निराधार असलेल्या आजोबांवर केले अंतिम संस्कार. SANGLI च्या शिराळा तालुक्यातील आरळा येथील जनार्दन ज्ञानेश्वर भांबुरे वयवर्ष पंच्याहत्तर वर्ष यांच्या पायाला गँगरिंग झाले होते. उपचारासाठी ते उपजिल्हा रुग्णालय शिराळा येथे स्वतःहून दाखल झाले होते. चार दिवसांनी या उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. पुढील क्रिया, कायदेशीर सोपस्कार आणि अंत्यविधी करण्यास नातेवाईक आणि इतर कोणी जबाबदारी घेण्यास तयार नव्हते. ही गोष्ट शिराळा पोलीस ठाणे अंमलदार अमर जाधव यांनी श्रीराम फाउंडेशनचे बंटी नांगरे पाटील आणि इतरांना कळवलं. अंतिम संस्कार करण्यासाठी कोणीही तयार नाही, तुम्ही जबाबदारी घेताय का, अशी विचारणा नांगरे यांना करण्यात आली. कोरोनात वाली असणारे देखील नातेवाईकाचा मृतदेह फेकून पळून जात होते आणि वाली नसणाऱ्यांचा तर विषयच नव्हता. अशावेळी देखील त्या कोरोना काळात मृतदेह खांद्यावर टाकून प्रहारच्या ॲम्ब्युलन्सने नेऊन अंतिम संस्कार करणारे बंटी नांगरे आणि श्रीराम फाउंडेशन शिराळा यांनी ही जबाबदारी तात्काळ स्वीकारली. भांबुरे यांच्यावर हिंदू पद्धतीने विधिवत अंतिम संस्कार करण्यात आले. श्रीराम बंटी नांगरे पाटील, अक्षय क्षीरसागर, अतुल क्षीरसागर आणि बाळूमामा समितीचे अध्यक्ष गोरख पवार, अक्षय जद, अभिजित यादव, उपजिल्हा रुग्णालय शिराळा सर्व टीम, शिराळा नगरपंचायत कर्मचारी या सर्वांनी या पवित्र कामात प्रत्यक्ष सहभाग घेतला.
नमस्कार, मी श्रीराम शंकर नांगरे पाटील, राहणार बत्तीस शिराळा, जिल्हा SANGLI. श्रीराम फाउंडेशन अध्यक्ष आणि प्रहार जनशक्ती पक्ष शिराळा तालुका प्रमुख म्हणून गेली सात ते आठ वर्ष झालं काम करतोय. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या अनुषंगानं काम करतोय. गेली सहा वर्ष झाला आपण ॲम्ब्युलन्सही चालवतोय. मग त्या अनुषंगानं गेली वीस तारखेला एकादशी दिवशी मला शिराळचे ठाण्याचे अंमलदार अमर जाधव साहेब यांचा रात्री साडे अकरा वाजता कॉल आला की एक वयोवृद्ध व्यक्ती आहे आणि त्याचे मयत झाले आणि त्याची जबाबदारी घ्यायला कोण नाही आहे. मग ठीक आहे म्हटलं, काय होतंय बघूया. मग सरांना सांगितलं की आजचा दिवस जाऊ दे, जर कोणी जबाबदारी घेतली नाही तर आपण ती जबाबदारी घेऊन त्याचा सगळा अंत्यविधी करू. सकाळ उजाडल्यानंतर दहा वाजता त्यांचा कॉल आला की यांची कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. मग नाही म्हटल्यानंतर मग आम्ही आमच्या कामाला लागलो. आम्ही रीतिरिवाजाप्रमाणे, हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे आम्ही त्यांचा अंत्यविधीचा सगळा प्रोसेस कंप्लीट केली. बरोबर दुपारी साडे अकरा साडेबाराच्या दरम्यान आम्ही त्यांना अंत्यविधी केला. अंत्यविधी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांच्या आयुष्याची तीस ते चाळीस वर्ष तिने वारकरी संप्रदायात ढोलकी वादक आणि पवादक म्हणून तिने काम केलं आणि स्वतः अंध असल्या कारणानं सर्वजण त्यांना अखंड शिराळा तालुका, वाळवा तालुका असू दे, ह्यामध्ये ते कुठंही पारायण असेल तिथं स्वतःहून उपस्थित राहून सगळ्या गोष्टी करत असत. आणि याचं आम्हाला म्हणजे श्रीराम फाउंडेशनचे पदाधिकारी व आमचे मित्र अक्षय क्षीरसागर असू द्यात किंवा आमचे बाळूमामा समिती अध्यक्ष, मंदिराचे शिराळा तालुका समिती अध्यक्ष असू द्यात अतुल क्षीरसागर आणि अभिजित यादव यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि त्या एक अंध वारकरी, पंढरीचा वारकरी, ज्या पंढरीच्या म्हणजे शिराळा नाथाची पंढरी म्हटलं जातं, त्यात आम्हाला भाग्य लाभलं की अशा अंध व्यक्तीला आणि एक वारकऱ्याला आम्ही त्यांची अंतविधी केला. असंच आमच्या नशिबी पुण्यकर्म यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.